रामकृष्ण हरी ध्यास भक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आज आपण श्रीकृष्णाची सुंदर गवळण सर्वांसाठी सादर करत आहोत मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तोबा तो बा मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तोबा तो बा ऐका याची कहाणी ऐकायाची कहानिया ऐकायाची कहानिया ऐकायाची कहानिया मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तो तु बा, बा मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तो तु बातोबा ऐका याची कहाणी ऐका याची कहाणी ऐका ऐकाची कहाणया याची पहिली निशाणी गातो मंजूळ गाणी याची पहिली निशाणी गातो मंजुळ गाणी याची पहिली निशानी गातो मंजूळ गाणी गातो मंजूळ गाणी बै बासुरी बाजूनी गातो मंजूळ गाणी बैबासुरी बाजुनी मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तो तोबा मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तो बा ऐका याची कहाणी ऐका याची कहाणी ऐका याची कहाणी ऐका याची कहाणी याची दुसरी निशानी खात दही दूध लोणी याची दुसरी निशाणी खातो दही दूध लोणी खातो दही दूध लोणी न बाई चोऱ्या करुणी खातो दही दूध लोणी न बाई चोऱ्या करुणी मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तो बा बा मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तो वाटोबा ऐकायाची कहाणया ऐकायाची कहाणया ऐकायाची कहाणया ऐकायाची कहाणया याची तिसरी निशानी करतो गवळणीची खोडी याची तिसरी निशानी करतो गवळणीची खोडी याची तिसरी निशानी करतो गवळणीची खोडी करतो गवळणीची खोडी न बाई मध्यरात्री जाऊनी करतो गवळणीची खोडी बाई बाई मध्यरात्री जाऊनी मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तो बा बा मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तो बा ऐका याची कहाणी याची कहाणी ऐकायाची कहाणया ऐकायाची कहाणया एकाच्या नी कृष्ण यशोदेचा थाना एक नी कृष्ण यशोदेचा थाना एक नी कृष्ण यशोदेचा थाना कृष्ण यशोदेचा ताणान बाय हले नंदा घरी पाळना कृष्ण यशोदेचा न बाय हले नंदा घरी पाळना मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा मी सांगतो तुम्हाला तुम्ही सांगा ना सर्वांना कृष्ण गोकुळात आला तोबा तोबा ऐका याची कहाणी ऐका याची कहाणी ऐका याची कहाणी ऐका याची कहाणी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद